नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Aapla Swaad Aapli Sanskruti ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे बोंबलाची रेसिपी, ती तुम्हाला दाखवते. हे मी आज मार्केटमधनं बोंबील आणले आहे. बोंबील बघा किती छान आहेत आणि ताजे आहेत. असे बोंबील ना असे बघून घ्यायचे आणि छान लाल गौरीचे आणि मुक्के, याला मुक्के बोंबील बोलतात, असे असे बोंबील घ्यायचे. आज मी बोंबलाची रेसिपी तुम्हाला दाखवते, बोंबील फ्राय आणि बोंबलाची चटणी. मस्त बोंबील आण आहे भेटलेत आज. आणि ह्या काळच ह्या श्रावणाच्या ह्याच्यातच बोंबला बोंबील येतात मार्केटमध्ये. आता मी साफ करते ते तुम्हाला दाखवते. ही अशी डोकी काढून घ्यायची आणि हे असं हाताने पण असं निघते, असं हे हाताने पण आपण करू शकतो. पण मेन पार्ट हे आहे ना, ही बारीक शेपटी हे इकडे असते, ते काढायची. अशा प्रकारे हे बोंबील चांगले पटापट आणि हाताने करू शकतो. फक्त शेपटी कट करायला मी कातर घेते. आता मला बोंबलाची चटणी करायची आहे म्हणून मी वरचा भाग चटणीसाठी घेते आणि हे फ्रायसाठी घेते. असे अशाच प्रकारे सगळे आपल्याला बोंबील करून घ्यायचे आहेत. बाकीचं हे पटापट हाताने. श्रावणामध्ये ना बोंबील छान येतात आणि ताजे असतात. आणि बोंबलाचे प्रकार ना फ्राय, चटणी, कालवण मस्तच लागते. बघा हे अशा प्रकारे मी साफ केलं आहे साईडचं वगैरे. आणि ह्याच्यात पण अशी काय घाण असली ना तशी काढून टाकायची. असा हा साफ झाला बोंबील आपला. असं फ्रायला हे असे शेपटीकडचे भाग छान. आता अशा प्रकारे मी बोंबील साफ करून घेतले ते चटणीसाठी आणि हे फ्रायसाठी. आता मी हे व्यवस्थित धुवून घेते.
आता अशा प्रकारे आपले हे बोंबील व्यवस्थित दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेत. आता ह्याला मसाला लावून घेऊया आपण फ्रायसाठी. फ्रायसाठी मी हा मसा सगळं साहित्य काढले. त्याच्यात हा मसाला आहे, मालवणी मसाला आहे, हळद, मिरची पावडर, आगूळ घेतलेला लावायला त्याला आणि मीठ. आता मी हळद घालून घेते, मिरची पावडर आणि आपला मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ आणि हे आगूळ. कोण कोण म्हणजे लिंबू पण लावू शकता, आगूळही लावू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, मसाला सगळीकडे लागला पाहिजे व्यवस्थित. आणि मी ना अशाच प्रकारे फ्राय करते. ते कोण कोण असे मधनं वगैरे कापून पण करतात ना, पण आम्हाला असे छान आवडतात असे. आणि हे असे ज्युसी पण लागतात, म्हणजे एकदम कडक असे नाही बोंबील आवडत, असे ज्युसी बोंबील ना छान लागतात. तुम्ही पण एकदा करून बघा असे. आता ह्याला आपण हे मसाला व्यवस्थित लावून झालाय. आता मी बनवते बोंबलाची चटणी, ओल्या बोंबलाची चटणी. हे बोंबील बोंब चटणीसाठी मी असे कट करून घेतलेले आहे धुवून वगैरे. त्याच्यासाठी हे साहित्य आहे आलं, लसूण, कोथिंबीर, कोकम, मिरची, मिरची पावडर, हळद, मालवणी मसाला आणि मीठ चवीनुसार. आता मी हे सगळं लावून घेते याला. सगळं साहित्य मी याला लावून घेते. अद्रक टाकून घेतले, पण असं आहे ना, असं बारीक क्रश करून घ्यायचे चिरून. लसूण, आलं, मिरच्या या आणि थोडीशी कोथिंबीर, हळद, सगळं ना हे साहित्य ह्याच्यातच खाली मार लावून घ्यायचंय. मिरची पावडर आणि आपला मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे असं मिक्स करून आपल्याला फोडणीला टाकायचं आहे. आता हे गॅसवर एक भांडे ठेवले, त्याच्यात मी तेल घालून घेते. आता तेल आपलं तापलं आहे, त्याच्यात मी हे बोंबील मसाला लावलेलं टाकून घेते. मस्त असं तेलामध्ये असं परतवायचं व्यवस्थित. त्याच्यात पाणी वगैरे नाही घालायचं, याला पाणी सुटणार. आता ही सोलर घालून घेते त्याच्यात. आता आपल्याला हे ढाकून ठेवायचे, उकडी ढाकण ठेवायचे. कोथिंबीर घालते मी. आपलं हे झालं आहे, तयार आहे चटणी. ही सुकीच करतात पण छान लागते खाण्यासाठी. आता ही कोलंबी आहे, याचं मी ना सार करणार आहे, कालवण. त्याच्यातली अर्धी मी सा कालवण करणार आहे, अर्धी फ्राय करणार आहे. तर आता त्या कालवणासाठी कशी कापून घ्यायची ना कोलंबी, ती मी दाखवते तुम्हाला. ही अशी कोलंबी घेतली आहे, त्याची ना हे पुढचा भाग कट करायचा आणि ही शेपटी आणि हे मधलं, कारण अशी ठेवली ना तर कालवणाला म्हणजे चव छान येते, मस्त टेस्टी लागते कालवण. बघा अशी आपली कापून घ्यायची कालवणासाठी. मी याचं मिरचीचं कालवण बनवते, सुकी मिरची येते ना लालवाली, त्याचं कालवण बनवते. माझे आता मी मिरचीचं कालवण करणार आहे, त्याच्यासाठी ही कोलंबी घेतली आहे साफ करून. ही मी आता कोलंबी तळण्यासाठी घेतली आहे साफ करून. मी ही अशा प्रकारे साफ केली आहे, तिची सालक वगैरे काढून फक्त हे हा भाग ठेवलाय. हा ना मस्त लागतो, चविष्ट लागतो फ्राय केल्यावर, म्हणून मी अशा प्रकारे हे करून घेतले साफ, धुवून पण घेतलेली आहे. आता मी ह्याच्यात मसाले घालून घेते. हे साहित्य आहे, मीठ आहे, आगूळ, मिरची पावडर, मा मालवणी मसाला आणि हळद. आता मी हे मसाले घालून घेते ह्याच्यात. हळद, मिरची पावडर, मालवणी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ.
आणि हे आगूळ, लिंबू पण पिळू शकता, मी आगूळ घातले. आता हे मिक्स करते सगळं. ही अशी वरची ना डोकी ठेवली ना की मस्त चविष्ट लागतात. तुम्ही पण करून बघा असे फ्राय. कालवणात पण छान लागते तसे ठेवली तरी, आणि अशी फ्राय कर करताना पण ती ठेवली ना तरी पण छान लागतात. मी आता लावून ठेवले याला मसाला. आता आता मी कोलंबीचं कालवण करते मिरचीचं सुक्या. हे रेसिपी आहे ना मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. हे लाल सुक्या मिरचीचं कालवण आहे करते. ते ना ह्याच्यामध्ये कोण कोण ना आपल्या शेंगा येतात ना शेगलाच्या, त्या पण ह्याच्यामध्ये टाकतात, त्या पण छान लागतात. ते टाकून पण कालवण ना मिरचीचं छान लागते. आता मी हे असंच बनवते, शेंगा नाही टाकत आहे. ही आपली कोलंबी. आता हळद घालून घेते. हे आता आपलं कोलंबीचं कालवण तयार आहे. तर मी बोंबील फ्राय करायला घेते. हे बोंबील ना तांदळाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये मी त्याला पीठ व्यवस्थित लावून घेते बोंबलाला. मी तांदळाचं पीठच लावते, असं रवा वगैरे पण लावतात, पण आम्हाला तांदळाच्या पिठामध्ये लयच बरे वाटतात, आवडतात आणि छान लागतात तांदळाच्या पिठात पण तळलेले. आता मी यांना पलटी मारून घेते. मस्त व्यवस्थित, म्हणजे चिपकत नाही, छान असं बोंबील ताजे होते ना, त्याच्यामुळे कधी पण असे लाल गावरीचे लाल तोंडाचे बोंबील बघून घ्यायचे, जास्ती लाल पण नाही, ते ताजे असतात बोंबील.
अशा प्रकारे बघा आपले हे बोंबील मस्त फ्राय झाले आहेत. आणि हे अशाच रीतीने असे म्हणजे फ्राय केले ना की ज्युसी आणि चविष्ट लागतात मस्त खायला. तुम्ही पण करून बघा, छान लागतात बोंबील असे. ही कोलंबी आता मी फ्राय करून घेते. ह्याला पण मी तांदळाचंच पीठ लावणार आहे आणि नुसतं तांदळाचं पीठ आहे, त्याच्यात काय मसाला वगैरे काही मिक्स केलेला नाही आहे. अशा प्रकारे हे फ्राय करायला घालते तव्यावर. मी कोलंबीला ना पलटी मारून घेते.
अशा प्रकारे आपली मच्छी थाळी तयार आहे खाण्यासाठी. याच्यात आहे भात, कोलबी फ्राय आहे मस्त अशी, नंतर ही बोंबलाची चटणी आहे, छान लागते ही, तुम्ही पण अशीच करून बघा. हे कोलबीचं कालवण आहे मिरचीचं, आणि चपाती, बोंबील आहेत तळलेले, छान असे ज्यूसी लागतात हे अगदी. आणि या मिरचीचं कोलबीचं जे कालवण आहे त्याची रेसिपी ऑलरेडी अपलोडेड आहे व्हिडिओ मालवणी मच्छी थाळी म्हणून, त्याच्यामध्ये डिटेल्ड रेसिपी आहे कसं करायचं कालवण ते. सो मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन, तुम्ही बघून घ्या ती. करून बघा हे आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा तुमचा अनुभव, आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच रेसिपीज पाहण्यासाठी. Thank you.